तर हॅलो फ्रेंड, माझ्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आज आपण काय बनवायला? पोहे. तर आज आमचे पोरं जाणार आहेत बाहेर फिरायला. तर ते फिरायला चाललेत, तर म्हणून मी म्हणलं आज नको स्वयंपाक बनवायला, आज आपण बनवू पोहे. तर चला या जेवायला आमच्या घरी तुम्ही, ठीक का नाही? तर आधी मी काय करते, शेंगदाणे भाजून घेते. आमच्या गावाकडल्यासारखे शेंगदाणे आहेत बघा फ्रेंड. आणि आता मग तेल टाकून घेते. चहा गरम केला काय? आधी चहा द्यायचा का? चहा, चहा. कोण आहे रे बाई? कोण आहे रे? थांब बरं, एक मिनिट, एक मिनिट फ्रेंड, थांबा. चांगलं असतंय का तसलं कुठं बी हात लावलेलं? हा, काम करायचं सोडून दुसरं काय बी. मोठ्याच काटे टाकीन बघा अंगावर. असं काढून टाकीन. मोठा लेकर आहेत तरी त्यांना आवडतात, भांडणं लागत होते. प्या, प्या रे चहा. आमचे मोठे लेकर असले तरी भांडणं खेळतात. काही सांगायचं, तुमच्या तसेच करते त्या पोरं सांगा. ते घासून ठेवलेले भांडे आहेत आता घासलेले.
5 रुपये करू, 5 रुपये.
कशाला जायचं 5 रुपये आता? आदेश इकडे. ते तिथले कपडे नाही गावाला टाकायला. चहा गरम केलाय. हा का लाल असे पोहे भाजून हे काय शेंगदाणे भाजून घेतले.
जेवण झालं का?
हा, काय आता जेवण झालं.
अरे बाबा, इकडं म्हणून माझा ब्लॉग चालू आहे, इकडं करा साथी. त्याला घेते. रायता जिरे मोहरी टाकून घे. मला ना पोळ्यामध्ये जास्त तेल असेल ना तरच मला आवडतं. हा बघा.
कोणता आमलेट करायचं जवळ टोमॅटो अजून सगळ्यात सुंदर.
तर हवा का फ्रेंड, कामामुळं नुसतं रोज उठून पळ कामाला. हवा का हे तीळ बघा ना किती खराब व्हायला लागले. तर कधी भेटन करायला काय माहिती. हवा का पोह्यामध्ये शेंगदाणा टाकून घेतले तर आणि ह्याच्यामध्ये सगळं टाकायला. आता ह्याच्यात टाकते मिरची. तिथे चहा ठेवलाय गरम कराय. तर मग काय, तर चला आपण तुमचं स्वागत आहे. तर माझे व्हिडिओ फुल बघा.